नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. हाताच्या अंगठ्याला चावून केली होती दुखापत. आरोपीस 1 वर्षाचा सश्रम कारावासासह द्रव्यदंडाची शिक्षा. लाखांदूर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. वडिलास मारहाण करीत असल्याचे बघताच भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या मुलाच्या हाताच्या अंगठ्याला तोंडात पकडून दुखापत करणाऱ्या आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी लाखांदूर यांनी दोषी ठरवून त्यास 1 वर्षाचा सश्रम कारावास व 1000 रुपयांच्या द्रव्यदंडाची शिक्षा सुनावली आहे. गणेश लाला ठाकरे, वय 39 वर्षे, राहणार करांडला असे त्या आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार गत 3 वर्षापूर्वी तालुक्यातील करांडला येथील बाबूराव संपत सुरकर हे इटान रोडने जात असताना येथीलच गणेश लाला ठाकरे व पाहुणगाव येथील निकेश ज्ञानेश्वर चौधरी यांनी बाबूराव सुरकर यांना मारहाण केली. दरम्यान बाबूराव सुरकर यांचा मुलगा अनिल हा भांडण सोडवण्यासाठी गेला असता घटनेतील आरोपी गणेश ठाकरे याने अनिलच्या उजव्या हाताचा अंगठा तोंडात पकडून चावा घेऊन त्यास दुखापत केली. त्यामुळे घटनेतील फिर्यादी अनिल बाबूराव सुरकर यांच्या तोंडी रिपोर्ट व वैद्यकीय अहवालानुसार आरोपींविरोधात कलम 324, 34 भादंवि अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राजेश शेंडे यांनी गुन्ह्याचा अतिशय बारकाईने तपास करीत पुरावा गोळा करून घटनेतील आरोपी गणेश लाला ठाकरे, वय 19 वर्षे, राहणार करांडला व निकेश ज्ञानेश्वर चौधरी, वय 24 वर्षे, राहणार पाऊणगाव यांना अटक केली होती व आरोपितांविरोधात लाखांदूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालयात दिनांक 9 डिसेंबर 2020 रोजी दोषारोपणपत्र सादर केले होते. त्यानुसार प्रस्तुत प्रकरणी सुनावणीअंती लाखांदूर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती पूजा कोकाटे यांनी गणेश लाला ठाकरे यास 1 वर्षाचा सश्रम कारावास व 1000 रुपयांच्या दंडाची शिक्षा, तसेच आरोपी निकस ज्ञानेश्वर चौधरी, वय 24 वर्षे, राहणार पाऊणगाव यास सदर गुन्ह्यात निर्दोष मुक्तता आदेशित केली आहे. सदरची कामगिरी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पवनी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सीडाम, लाखांदूरचे पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस नाईक राजेश शेंडे, पोलीस हवालदार गोविंदा मटाले, पोलीस अंमलदार टेकचंद बुर्डे यांनी पार पाडली.